महत्वाची बातमी पाहूया. जनसेवेच्या ध्येयाने माय माऊलीचा आशीर्वाद घेतलेल्या उमेदवाराची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट पक्षाकडून योगेश डोके व दुर्गा कनोजे यांची उमेदवारी, तर सामान्यांमधून आलेल्या नेत्यांवर जनतेचा विश्वास असल्याचाही आपल्याला पाहायला मिळते आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या उमेदवारांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलाय. पक्षाने प्रभाग क्रमांक सहा अ मधून योगेश डोके आणि प्रभाग क्रमांक सहा ब मधून श्रीमती दुर्गा कनोजे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. विशेष म्हणजे हे दोन्ही उमेदवार सामान्य कुटुंबातून आले असून त्यांनी माय माऊलीचा आशीर्वाद घेऊन जनसेवेच्या ध्येयाने आपला प्रचार मोठ्या उत्साहामध्ये सुरू केलाय. माय माऊलीच्या आशीर्वादाने जनसेवेला सुरुवात त्यांनी केलेली आहे. तर योगेश डोके आणि दुर्गा कनोजे या दोन्हीही उमेदवारांच्या प्रचारामध्ये जनसेवा आणि विकास हे प्रमुख मुद्दे ठरते आहे. दोघांनीही कोणत्याही राजकीय वलयाशिवाय थेट जनतेचा आशीर्वाद घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. योगेश डोके प्रभाग क्रमांक सहा हे अनुसूचित जाती प्रवर्गातून येत असून एका सामान्य कुटुंबातील त्यांचे योगदान प्रभागातील नागरिकांसाठी अत्यंत प्रेरणादायी ठरत आहे. दुर्गा कनोजे प्रभाग क्रमांक सहा ब याही गोरगरीब कुटुंबातून पुढे आले आहेत आणि महिलांच्या प्रश्नांसोबतच संपूर्ण प्रभागाच्या विकासासाठी त्यांनी आता कंबर कसली असल्याचं पाहायला मिळते. या दोन्ही उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा मुख्य आधार मायमाऊलीचा आशीर्वाद आणि विकासाची पार्श्वभूमी हा ठेवलेला आहे. आम्ही तुमच्यातीलच आहोत, सामान्य नागरिकांचे दुःख व गरजा आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. या साध्या व प्रभावी संदेशामुळे प्रभागात त्यांची चर्चा आता मोठ्या प्रमाणात सुरू आहे. गोरगरिबातून आलेल्या नेत्यांवर वाढता विश्वास. प्रभागातील नागरिकांचं म्हणणं आहे की राजकीय वारसा नसताना फक्त जनतेच्या आशीर्वादाने आणि मेहती मेहनतीने पुढे आलेल्या या उमेदवारांना आमचा उमेदवारांवर आमचा पूर्ण विश्वास आहे. ते नक्कीच प्रभागाचा सर्वांगीण विकास करतील. विकासाच्या मुद्द्यावर आधारित प्रचार आणि सामान्य नागरिकांशी थेट संवाद साधण्याची त्यांची पद्धत यामुळे प्रभाग क्रमांक सहा मध्ये निवडणुकीचे वातावरण आणि अधिकच उत्साहाचे झाले आहे. योगेश डोके आणि दुर्गा कनोजे दोन्ही उमेदवार जनसेवेचा आदर्श म्हणून प्रभागात एक नवीन ओळख निर्माण करताना दिसते आहे.
निवड माय माऊलीनं आशीर्वाद दिला, जनतेनं तुमच्याकडे आशीर्वाद दिला, तर कोणता मुद्दा आपण सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे जे आपण ते पहिली ते सोडवणार आहात?
सगळ्यात पहिले माझा नमस्कार, जय भीम आणि जय शिवराय आणि सलाम वालेकुम. सर्व माझ्या प्रभागामधील मतदारसंघातील माझे उमेदवार मतदान करणारे माझे आई वडील, मायबाप, माझे भगिनी यांना सर्व माझा नमस्कार. आणि मी एक गरीब हिंदू खाटीकमधून आलेला एक मुलगा आहो आणि माझी काम करायची शैली अशी आहे की मला जर तुम्ही जनतेचा आशीर्वाद दिला की तुमची समस्या सोडवणार, पाणी आणि लाईट आणि थोडासा शाळेचा आणि जो बाकीचा जे काम राहिलेला अपूर्ण काम राहिले आहेत आणि तुकाराम भाऊ बिडकरने जे स्वप्न पुस्तक दाखवलं आहे ते स्वप्न बाकी आहे तुकाराम भाऊचे, ते मी तुमच्या आणि जनतेच्या सेवेसाठी मी भाऊचा आशीर्वाद पण तुम्हाला मी आशीर्वाद मागतो. भाऊ करता तुकाराम भाऊ आज आपल्यामध्ये नाही आहे, तर त्याच्या निमित्ताने मी तुमचा एक भाऊचा एक असा सेवक म्हणून तुमच्यामध्ये सहभाग करून मला घ्या आणि तुकाराम भाऊचे जे राहिलेले अपूर्ण कामे आहेत ते माझ्याकडून करून घ्या. मी हिंदू खाटीकमधून एक एस सी उमेदवार आहो आणि गरीब घरातला मुलगा आहो. माझी काम करायची क्षमता खूप आहे, मानसिकता पण आहे आणि तुम्ही जर मला मायबाप जनतेने आशीर्वाद दिला, तुमची समस्या मी सोडवणार.
आपणही प्रभाग क्रमांक सहा मधून ब मधून उमेदवारी लढत आहात. आपला कोणता मुद्दा असेल जे आपण सर्वात आधी सोडवणार आहात?
नमस्कार. पहिल्या आधी तर माझं नाव आहे पवन कनोजे, वार्ड नंब वार्ड नंबर सहा ब मधून माझी वाईफ लढत आहे, श्री दुर्गा सौ दुर्गा पवन कनोजे. आणि सगळ्यात पहिलं तर मी एक गरीब घराण्याचा आहो आणि पहिल्यांदा निवडणूक लढत आहो. पहिली गोष्ट, माझ्याकडे पैसा वगैरे काहीच नाही आहे. फक्त मी जनतेसाठी सेवासाठी करत आहे. माझ्या वार्डातील लोकांनी म्हटलं, हे बाकीचे कसं आहे, मतं म्हणजे विकत घेत आहेत, चार हजार रुपये, पाच हजार रुपये, पुरा पैशाचा खाना लावलेला आहे. म्हणजे एक वेळा पैसे देऊन दिले म्हणजे झालं काय, पुढे म्हणजे आपल्या वार्डातले कामं झालं पाहिजे. हा, पैसे घेऊन विकल्या जाऊ नका. हा, पैसे एक वेळा माणसाने घेतलं की हे लोक तुमच्याकडे डबल येऊन पाहणार नाही. हा, आज तुम्ही विचार करा, त्यावेळेस आपल्या मूर्तिजापूरचे जे आमदार होते तुकाराम भाऊजी बिडकर स्वर्गीय, त्यांचे कामं पहा. आज त्यांचे कामं मूर्तिजापूरमध्ये कसं, हे यांचे वीस वर्षाचे कामं काही कामाचे नाही आहेत. कोणी विचार केला होता का की मूर्तिजापूरमध्ये एक खेडा विभागमध्ये एवढा मोठा हॉस्टेल येऊ शकते? हा, पॉलिटेक्निक कॉलेज कोणी विचार केला आहे का? हा, त्यानंतर स्मशानभूमी, आमच्या पोळा चौकामध्ये स्मशानभूमीमध्ये त्यांनी एक हे आणलेलं आहे. हा, कोणी विचार करू शकते का त्यांची किती कामे आहे? एक त्यांची एक अजून एक इच्छा होती की मूर्तिजापूरचा सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे पाण्याचा प्रश्न. त्यांनी किती मोठे उमा प्रकल्प हे ते कितीतरी धरण धरण बनवलेले आहेत. हा, त्यांचे कामं किती आहेत ते पहा. त्यांच्या माध्यमातून आम्ही पण त्यांचे स्वप्न अजून जे पाण्याचे राहिलेले आहे ते आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करत आहोत की त्यांचे ते स्वप्न पूर्ण झाले पाहिजे.
तुमच्या प्रभागातून आपण प्रभागाच्या साठी सर्वात मोठा मुद्दा कोणता आपल्या नजरेत?
पाण्याचाच प्रश्न हा सगळ्यात मोठा आहे. कसा आहे आता समजा नळ तर आहेतच, पण पाणी नाही. टॅक्स तर लागूच आहे. टॅक्स तर असे असे दिलेले आहेत की आता आम्ही उभं झालो, आम्हाला नळ टॅक्स किती किती भरावा लागला आम्हाला माहित आहे, पण पाणी एक पर्सेंट नाही. ते नळमध्ये म्हणजे कसं आठ दिवस पंधरा दिवस असे असे आले आहेत. आ तर ते एक पाण्याचा मोठा सगळ्यात मोठा मुद्दा आहे, ते तर सोडल्याच गेला पाहिजे. आणि हे रस्ते किती आमच्या सहा नंबर वार्डमध्ये येऊन पहा तुम्ही, ते रस्ते किती खराब आहेत. पहिले सिमेंटचा रस्ता, त्याच्यावर डांबरीकरण हे ते आणि पुरा ऐशी तैशी ते डांबर येऊन पहा तुम्ही. हा ते एखादं समजा असं ट्रॅक्टर चालवलं, फावडा लावला तर वर अद्धरच्या अद्धर निघून जाते, एवढा बेकार परिस्थिती आहे त्या डांबराची.
तर तुम्ही सर्वात मोठा मुद्दा पाण्याचा आपण सोडवणार आहात आणि मा- तुमच्या प्रभागामधून जनतेने अशा कोणत्या उद्देशाने आणि कोणत्या स- संधीने आपण
हो हो, खूप मुद्दे आहेत हो गोरगरिबांचे. हा आता मी हरेक वार्डामध्ये झालं तर दादा म्हणे पहा ना आमचं घरकुलचं जमलं नाही, दादा म्हणे पहा ना अगर तुम्ही निवडून आले तर कमीत कमी आमच्या मोहल्ल्यातले एटारातले म्हणे रस्ते तरी बनणार. हा ते नाल्या ते नाल्यामध्ये एवढं घाण, ते किती वर्षापासून ते नाल्या बनले नाही, किती तरी आहेत आज. आज म्हणजे आता विचार करा, ते वीज विजेच्या खंबे किती दिवसापासून जसेच्या तसेच आहेत. हा आज आपण डिजिटल युगमध्ये जगून राहिलो ना, हा ते एक काम आपलं पार पडलं पाहिजे ना. तेच तार लटकून राहिले, काही कमी जास्त झालं, पावसाचा टाइम असते तर त्या खांब्यांमध्ये करंट. हे हाल आपल्या मूर्तिजापूरचा आहे सध्या. हे सगळे काम आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. एक वेळा आम्हाला जनतेने हात जोडून विनंती आहे, मी तर एक गरीब घरचा, मी कोणाला पैसे त्यांनी विकत घेऊ शकत नाही. फक्त एकच विनंती आहे जनतेला की माझ्यावर विश्वास ठेवा. मी नक्की, आमचे अजितदादा पवार खूप मोठे आहे पैशानी आणि ते पण मोठी पार्टी आहे, ते पण आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही मोठेच्या मोठे तुमचे स्वप्न पार पाडणार आहोत, तुम्ही फक्त करा, तुम्ही निवडून या आणि तुम्ही निवडून द्या. मी जनतेला असं सांगतो की तुम्ही निवडून द्या आम्हाला.